तर जय आदिवासी पब्लिक, कसे काय सगळे? तर पब्लिक, रात्री आपल्या गावामध्ये प्रचंड प्रमाणात पाणी आणि वादळ पण खूप होता नाही का. तर रात्री खूप प्रमाणात पाणी पडल्यामुळे चालू होतं मळ्यात. तर मळ्यात येऊन पाहिल्यानंतर आपल्या चेतन भाऊचा वाल तर पूर्ण भुईसपाट झालेला होता. तर चेतन भाऊचा वाल पाहून झाल्यानंतर आपण आपल्या झापाकडे आलो. आपला झाप तर पूर्ण डायरेक्ट भसकूनच टाकला होता नाही का. तर आपली झोपडी तर उडवलीच होती, त्याच्यानंतर आपली नांगली पण पूर्ण झोपून दिली होती. तर घरी निघालो होतो, तेवढा चेतन भाऊ म्हणत होता का आपल्याला वाल उचलण्यासाठी छोटीशी मदत करून लाग. मग काय, लागलो मदत करायला, केली सुरुवात वाल उचलायला. तर मग मंडळी, फायनली वाल उचलण्यासाठी सुरुवात केली होती आम्ही. तर दुपार भरत आली होती आणि ऊन पण खूप लागत होता, पण आपल्याला वाल उचलणं गरजेचा होता, कारण वाल उचलला नाही तर नुकसान. तर मग संध्याकाळी चार वाजेपर्यंत वाल उचलून झालं होता आणि आम्हाला जायचं होतं घरी. मग फायनली घरी जाण्यासाठी निघालो होतो. तर घरी आल्यानंतर आपण चुडामण भाऊकडे गेलो. तर चुडामण भाऊच्या गाडीचा शेड तर पूर्ण उद्ध्वस्त करून टाकला होता. घराचे चार पत्रे आणि एक मोरीचा पण पत्रा फुटलेला होता. कालचा वादळ म्हणजे एकदम भयानक वादळ होता. फक्त चुडामण यांच्याच घरचं नाही तर आमच्या गावात म्हणजे दोन चार घरांचं पत्र पत्र्यांचे ढापे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. टोमॅटो वगैरे सगळं शेताचं नुकसान झालं होतं च कालच्या चक्रीवादळामुळे.